भंडारा गोंदियाचे नवनिर्वाचित खासदार प्रशांत पडोळे यांनी त्यांच्या कारवर बसून केलेल्या स्टंटबाजीला आमदार विजय रहांगडाले यांच्या व्हिडिओसोबत चुकीच्या पद्धतीने तुलना करण्यात आली. ज्या न्यूज चॅनेलनी हे चुकीचे व्हिडिओ पसरविले आहे त्यांना आम्ही सांगू इच्छितो की, आमदार विजय रहांगडाले हे त्यांच्या विधानसभा क्षेत्रातील पूरग्रस्त गावांना भेट देण्याकरिता गेले असता दोन गावामधील संपर्क तुटला होता. रस्त्यावर किमान तीन ते चार फूट वाहते पाणी असल्यामुळे पाण्याची पातळी समजून येत नव्हती. तिथून साध्या चारचाकी वाहनांनी येणे जाणे करणे शक्य नव्हते आणि रस्त्याच्या पलीकडे गावकरी त्यांची वाट बघत होते. त्यातीलच काही गावकऱ्यांनी स्वतःचा ट्रॅकर आणून आमदारांसह त्यांचे सहकारी व काही शासकीय अधिकाऱ्यांना ट्रॅक्टरच्या सहाय्याने रस्ता पार केला. त्या गावी जाऊन गावकऱ्यांच्या पूरस्थितीचा आढावा घेण्यास मदत केली. आमदार विजय रहांगडाले यांनी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत नेल्यामुळे त्यांना सुद्धा त्या स्थितीचा आढावा घेता आले. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून योग्य ती मदत पुरविण्याचे आदेश आमदार विजय रहांगडाले यांनी दिले. आमदारांचे पूरग्रस्त दौऱ्याचे सकाळपासून तर रात्रीपर्यंतचे सर्व व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया पेजवर तुम्हाला मिळतील. मात्र त्या व्हिडिओमधील एक व्हिडिओ घेऊन त्याची चुकीच्या पद्धतीने बातमी म्हणून पसरविणे हे लोकशाहीचे चौथे स्तंभ असलेल्या वृत्तवाहिन्यांना शोभेल असे नाही, असे आमचे मत आहे. तरी आमची त्या दोन्ही वृत्तवाहिन्यांना विनंती आहे की त्या दिवशीचे संपूर्ण व्हिडिओ बघून व्हायरल केलेल्या क्लिपबद्दल खुलासा करावा.